राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई, बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबईत मुंबई येथे आज अठ्ठ्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जनरल कांदा दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे आज टोटल एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज ब्याऐंशी गाड्या कांदा विक्रीसाठी होता. पुणा येथील सुपरमाल तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जनरल माल तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोळा सॉरी गोल्टा दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा माल दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा माल बेस्ट क्वालिटीचा तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. एम पीचा बेस्ट माल तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अजमेर कुचामन थावला लाल और गुलाबी नाशिक बीज दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर एक्स्ट्रा सुपर काही लॉट तीन हजार तीनशे रुपयापासून तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टा दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मथानियाचा बेस्ट कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकला आहे. तर इंदौर मंडी येथे आज मोठे साईज कांदे दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे पन्नास ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे पन्नास ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.